राजकीय पुनर्वसन होण्याची शक्यता आहे. राज्यसभेऐवजी विधान परिषदेसाठी चाचपणी सुरू असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. राज्यात आगामी काळामध्ये पंकजा मुंडे भाजपमध्ये अधिक सक्रिय होण्याचीही शक्यता आहे. भाजप पक्षश्रेष्ठींकडून पंकजा मुंडेंच्या विधान परिषदेसाठी हालचाली सुरू असल्याचं सूत्रांकडून कळतंय. येत्या आठवड्यामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. सागर कुलकर्णी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. सागर,
पंकजा मुंडे आता लोकसभेला बीडमधून जरी पराभव झाला असला तरी पुढील काही दिवसातच पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन होण्याच्या दृष्टिकोनातून हालचाली सुरू झाल्याची माहिती उपलब्ध होतीये. प्रामुख्याने राज्यसभा की विधान परिषद अशा दोन्ही दृष्टिकोनातून ही चाचपणी आहे. राज्यामध्ये पियुष गोयल आणि उदयनराजे भोसले यांच्या दोन जागा रिक्त होत आहेत, तिथे किंवा विधान परिषद अशा ठिकाणी पंकजा मुंडेंचं पुनर्वसन होईल असं सांगितलं जात आहे. विशेषतः विधान परिषदेसाठी पुढील काही दिवसांमध्येच अंतिम नाव ठरवलं जाईल. त्यामध्ये पंकजा मुंडे यांच्या नावाची जोरदार चर्चा दिल्लीमध्ये आहे. याच्यामध्ये पंकजा मुंडे यांचं गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे विधानसभेला एक 2019ला झालेला पराभव, त्यानंतरनं त्यांचं पूर्ण राजकीय प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. आता लोकसभेला परत पराभव, या सगळ्या दृष्टिकोनाच्या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडेंचं पुनर्वसन राज्यातला ओबीसी मराठा वाद अशा परिस्थितीमध्ये होणं फार गरजेचं आहे असं दिल्लीतल्या नेत्यांचं मत आहे. यामुळे पुढील काही दिवसातच याबाबतच्या महत्वाच्या घडामोडी घडतील. कदाचित जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्येच पंकजा मुंडे यांच्यासाठी काही चांगली राजकीय पुनर्वसनाच्या बाबतची महत्वाची घडामोड सुद्धा घडेल अशी सूत्रांची माहिती उपलब्ध होती.
सागर, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर येत्या आठवड्यामध्ये या संदर्भातला निर्णय होण्याची शक्यता आहे. राज्यसभेऐवजी विधान परिषदेसाठी पंकजा मुंडे यांच्या नावाची चाचपणी सुरू झालेली आहे. पुढच्या महिन्यामध्ये या संदर्भातली अधिकृत माहिती समोर येऊ शकते.